स्वास्तिक हे भगवान विष्णूंचे आसन आणि माता लक्ष्मीचे रूप मानले जाते. चंदनाने, कुंकवाने, शेंदुराने, हळदीने स्वास्तिक चिन्ह बनवल्यास ग्रहदोष दूर होतात, धनलाभाचे योग बनतात. घरामध्ये स्वास्तिकचे प्रतीक बनवल्याने माता लक्ष्मी सुद्धा प्रसन्न होते असे म्हटले जाते. स्वास्तिकच्या चार ओळींची तुलना चार पुरुषार्थ, चार आश्रम, चार जग आणि चार देव म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश आणि गणेश यांच्याशी करण्यात आलेली आहे. स्वास्तिकच्या चार ओळी जोडल्यानंतर मध्यभागी बनलेला बिंदू वेगवेगळ्या समजुतीद्वारे परिभाषित केला जातो. जर तुम्ही स्वास्तिक योग्य प्रकारे बनवलं तर त्यातून सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि ही ऊर्जा वस्तू किंवा व्यक्तीचे संरक्षण करण्यासाठी उपयुक्त ठरते. स्वास्तिकच्या ऊर्जेचा वापर घरात, दवाखान्यात किंवा जे दैनंदिन जीवनामध्ये केला तर व्यक्ती रोगमुक्त आणि चिंतामुक्त सुद्धा राहू शकतो. स्वास्तिकच्या रेषा आणि कोन परिपूर्ण असावेत. चुकूनही उलटे स्वास्तिक बनवू नये. लाल किंवा पिवळ्या रंगाचे स्वास्तिक जे असते ते शुभ आणि सर्व उत्तम मानले जाते. जिथे वास्तुदोष असेल तिथे घराच्या मुख्य दरवाजावर लाल रंगाचे किंवा पिवळ्या रंगाचे स्वास्तिक अवश्य लावा. सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह तुमच्या घरामध्ये वाढेल आणि त्या जागचा जो दोष आहे वास्तूतील तो त्याचा आपल्या आयुष्यावर पडणारा जो नकारात्मक प्रभाव आहे तो हळूहळू कमी होऊन ती जागा जी आहे ती सकारात्मक होईल आणि त्या जागेमध्ये, त्या एरियामध्ये सकारात्मक लहरींचा प्रवाह जो आहे तो वाढेल. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. हळदी कुंकू स्वास्तिक व्रत हे चातुर्मासामध्ये केलं जाणारं महिलांचं सर्वाधिक प्रिय असं एक व्रत आहे. आपल्या कौटुंबिक सुखासाठी घरामध्ये सुख समृद्धी आणि शांतता राहावी, नांदावी, सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह आपल्या घरामध्ये वाढावा यासाठी हे व्रत आवर्जून केलं जातं. चातुर्मास हा देवांच्या निद्रेचा काळ आहे असं म्हटलं जातं, कारण आषाढी एकादशीला भगवान श्री हरी श्री विष्णू क्षीरसागरात योग निद्रेस जातात आणि देवाच्या निद्रा काळात ज्या असुरी शक्ती असतात त्या प्रबळ होतात आणि त्याचा त्रास मनुष्याला म्हणजे आपल्याला होऊ शकतो. त्याच्यामुळे आपलं आपल्या कुटुंबाचं संरक्षण होण्यासाठी चातुर्मासामध्ये कोणतंही संकल्पयुक्त एखादं व्रत करावं असं म्हटलं जातं. तर त्यातीलच हे एक व्रत आहे. गोपद्म व्रत सुद्धा जे आहे ते चातुर्मासामध्ये केलं जातं. गोपद्म व्रत कसं करावं, त्याचं उद्यापन कधी व कसं करावं ही माहिती सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ चॅनलवर आलेला आहे, त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देत आहे, नक्कीच तुम्ही बघू शकता. सर्वात पहिला प्रश्न तुमचा येईल की हे स्वास्तिक व्रत केल्याने लाभ काय होतात, याचे फायदे काय आहेत आणि हे व्रत कोण करू शकतं, कोणी कोणी हे व्रत करावं. तर बघा, तुमचं स्वतःचं घर असो किंवा तुमचं भाड्याचं घर असो, तुमच्या घरामध्ये शांतता नाहीये, तुमच्या घरामध्ये कलह आहे, कोणाचंच कोणाशी पटत नाहीये, नकारात्मक लहरींनी तुमचं घर पूर्णपणे प्रवाहित आहे, तर अशा वेळेला तुम्ही हे हळदी कुंकवाचं स्वास्तिक व्रत करू शकता. यामुळे तुमच्या घरातील जे काही वास्तुदोष असतील आणि त्या वास्तुदोषामुळे तुमच्या आयुष्यावर जो काही नकारात्मक प्रभाव पडत असेल तो दूर होईल आणि तुमच्या घरामध्ये सकारात्मक लहरींचा जो प्रवाह आहे तो वाढेल आणि त्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख, शांती, एकोपा, आनंद या गोष्टी हळूहळू नांदत आहेत असा अनुभव तुम्हाला येऊ लागेल. या व्यतिरिक्त भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांची कृपा आपल्यावर व्हावी. आपण प्रत्येकजण आपापल्या परीने कष्ट करत असतो, तर आपल्या या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळावी. जो काही पैसा आपल्याकडे येतो त्यामध्ये भरभराट व्हावी, त्यामध्ये बरकत असावी. कधीही आपल्यावरचं कर्ज जे आहे ते वाढत जाऊ नये किंवा पैसा येण्याच्या अगोदरच इकडे द्यायचं आहे, तिकडे द्यायचं आहे, असं करायचं आहे, तसं करायचं आहे, अशा गोष्टी होऊ नयेत. भलेही कमी पैसा येतो पण त्यामध्ये बरकत असावी, यासाठी तुम्ही हे व्रत करू शकता. कारण आपण सर्वच जण लक्ष्मी प्राप्तीसाठी लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा म्हणजे माता लक्ष्मीची उपासना करतो, पण माता लक्ष्मी ही चंचल आहे, ती आज आहे तर उद्या नाहीये. माता लक्ष्मी कधी स्थिर राहत नाही. मग माता लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी काय करावं लागेल? असा कोणता उपाय आहे का की जो केल्याने माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहील, ती कायम वास्तव्य करेल आणि त्यामुळे मग पैसा असेल किंवा लक्ष्मी म्हणजे फक्त पैसाच नाही, लक्ष्मी म्हणजे कुटुंबामध्ये एकोपा, प्रेम, एकमेकांबद्दल तळमळ, घरामध्ये शांतता, शांत वातावरण, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे सुद्धा लक्ष्मी कृपा होय. तर या सगळ्या गोष्टी होण्यासाठी आपल्याला हे हळदी कुंकू स्वास्तिकचं व्रत करायचं आहे. आणि अशी एक जागा आहे की जिथे माता लक्ष्मी स्थिर राहते आणि ती जागा सोडून माता लक्ष्मी कुठेही जात नाही आणि न बोलवता त्या जागी माता लक्ष्मी येते. ती जागा म्हणजे जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते, जिथे भगवान विष्णूंची उपासना ज्या घरात होते तिथे माता लक्ष्मी आपोआप येते, ती तिथे स्थिर सुद्धा राहते आणि ती जागा सोडून ती जात सुद्धा नाही. त्यामुळे हे व्रत केल्याने भगवान विष्णूंची सुद्धा सेवा आपल्याकडून होत आहे आणि भगवान विष्णूंची सेवा केली म्हणजे माता लक्ष्मी आपोआप येणार आहे, ती आपल्या घरामध्ये स्थिर राहणार आहे आणि माता लक्ष्मी भगवान विष्णू जेव्हा एकत्र असतील तर आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, आनंद, पैसा हा तर येणारच आहे. हळदी कुंकवाचं हे जे व्रत आहे हे आपल्या घरातील कोणत्याही एका महिलेने केलं तरीसुद्धा चालतं. आता समजा तुमच्या घरामध्ये सासू, तुम्ही एक दोघी जावा वगैरे तुम्ही राहताय, तर सगळ्यांनीच करायचं का असं नाही, घरातील कोणत्याही एका व्यक्तीने करायचं आहे. पण हो, ज्या व्यक्तीने करायचं आहे त्या व्यक्तीने संकल्पयुक्त हे व्रत करायचं आहे. या व्रताची सुरुवात तुम्ही आषाढी एकादशीपासून करू शकता, कारण आषाढी एकादशीपासून चातुर्मासाला सुरुवात होते आणि कार्तिकी एकादशीला चातुर्मास संपतो. यंदा सहा जुलै दोन हजार पंचवीसला आषाढी एकादशी आहे, या दिवशीपासून चातुर्मास सुरू होत आहे. तर तुम्ही सहा तारखेला या व्रताचा संकल्प करून या व्रताला सुरुवात करू शकता. हे व्रत कसं करायचं आहे काहीही अवघड नाही. देवघरासमोर किंवा तुळशीसमोर तुम्ही हे व्रत करू शकता. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देत आहे, त्यानुसार संकल्प करून तुम्ही सुरुवात करू शकता. हे व्रत करण्यासाठी एखादा छोटासा पाट किंवा एखादा छोटासा चौरंग किंवा फर्निचर वगैरे करताना आपल्याकडे प्लायवूडचा एखादा तुकडा वगैरे असतो तो घ्यायचा आहे किंवा एखादी फरशी तुम्हाला घ्यायची आहे. डायरेक्ट खाली जमिनीवर काढायचं नाहीये हे स्वास्तिक. आणि जर तुम्हाला डायरेक्ट खाली जमिनीवर हे स्वास्तिक काढायचं असेल, तुमचं बैठं घर वगैरे असेल, तुम्हाला तुमच्या आजूबाजूला गाई वगैरे असतील, गाईचं शेण वगैरे मिळत असेल तर ती जागा स्वच्छ करून घ्या आणि त्यावर मग तुम्ही हे हळदी कुंकवाचं स्वास्तिक जे आहे ते काढू शकता आणि त्या जागेवर हे व्रत तुम्ही चार महिने करू शकता. पण आता तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये शहरात राहता, शेण वगैरे कुठे मिळत नाही, मग अशा वेळेला थोडीशी हळद पाण्यामध्ये कालवायची, त्या जागेवर सारवून घ्यायचं, हळदीचं लेपन करून घ्यायचं आणि त्या जागी पण तुम्ही हे व्रत केलं तरीसुद्धा चालू शकतं. हे व्रत जे आहे सकाळी ब्रह्ममुहूर्तापासून सकाळच्या सात्विक वेळेमध्ये आपण जर केलं तर अतिशय उत्तम. जास्तीत जास्त अकराच्या अगोदर करण्याचा प्रयत्न करा. भर दुपारी बारा, दोन, चार, सहा असं दिवसभरामध्ये कधीही हे करू नका. करायचं असेल तर सात्विक वेळेमध्ये सकाळी करण्याचा प्रयत्न करा. शक्यतो आपली देवपूजा झाली की हे व्रत जे आहे ते आपल्याला करायचं आहे. देवघरासमोर करणार असाल तर देवपूजा झाली की तिथे हे करायचं आणि जर तुळशीसमोर करणार असाल तर देवपूजा करायची, तुळशीची पूजा करायची आणि मग तिथे हे व्रत करायचं, त्याचं पूजन करायचं आहे. असा नियम तुम्ही घेऊ शकता. हां, कधीतरी काही अडचणींमुळे वगैरे थोडासा टायमिंग इकडे तिकडे झाला, उशीर वगैरे झाला तर काही हरकत नाही. हे व्रत करण्यासाठी दोन वाट्या घ्यायच्या किंवा दोन एखाद्या नवीन पणत्या तुम्ही घ्यायच्या, वापरलेल्या पणत्या घेऊ नका, नवीन दोन पणत्या घ्या. एका पणतीमध्ये हळद टाका, एका पणतीमध्ये कुंकू घ्या किंवा वाट्या घेतल्या असतील एकात हळद एकात कुंकू घ्यायचं आहे. आणि तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर गंगाजल दोन्हीमध्ये टाकून ते ओलं करून घ्यायचं आहे. आणि गंगाजल नसेल तर जे स्वच्छ पाणी देवपूजेसाठी आपण वापरतो ते दोन्ही पाणी दोन्ही ह्याच्यात थोडं थोडं टाकायचं, मिक्स करून घ्यायचं. आणि जो काही पाट, चौरंग, फरशी तुम्ही घेतलेली असेल ते स्वच्छ करून घ्यायचं, आपल्या समोर ठेवायचं. हे व्रत करत असताना तुळशीची अगोदर पूजा आपण केलेली आहे तर तुळशीसमोर दिवा असणार आहे, देवपूजा आपली झालेली आहे तर देवघरासमोर दिवा असणार आहे, कारण अग्निदेवतेच्या साक्षीने हे व्रत करायचं आहे. संकल्प पुन्हा पुन्हा करायचा नसतो, फक्त ज्या दिवशी सुरू करणार आहोत त्याच दिवशी संकल्प करायचा आहे. काही कारणाने आषाढी एकादशीच्या दिवशी हे व्रत तुमच्याकडून सुरू करणं झालं नाही तर नंतर कधीही तुमच्या कुलदेवीचा जो कोणता वार असेल त्या दिवशीपासून तुम्ही या व्रताला सुरुवात करू शकता. सुरुवातीला हळद मिक्स केलेली जी वाटी असेल किंवा पणती असेल ती घ्यायची आणि हळदीने स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. स्वास्तिक कसं काढतो हे तर आपल्याला माहितीच आहे. स्वास्तिक काढायचं, त्याच्यामध्ये चार जे टिंब असतात ते आवर्जून द्यायचे आहेत, ते विसरायचं नाही.
हळदीचं स्वास्तिक काढून झाल्याच्या नंतर हळदीच्या स्वास्तिकच्या बाजूलाच कुंकवाचं स्वास्तिक काढून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये सुद्धा चार टिंब द्यायचे. आणि या दोन्ही स्वास्तिकच्या दोन्ही साईडला इथे तुम्हाला बघा चित्रामध्ये दिसत आहे, दोन्ही साईडला कुंकवाने खालून वर अशा उभ्या रेषा ओढून घ्यायच्या. हळदीच्या स्वास्तिकच्या बाजूला सुद्धा दोन उभ्या रेषा ओढायच्या आणि कुंकवाच्या स्वास्तिकच्या बाजूला सुद्धा दोन उभ्या रेषा ओढायच्या आणि या दोन्ही रेषांच्या मध्ये हे जे दोन स्वास्तिक हळदी कुंकवाचे जे आहेत ते आले पाहिजेत. या पद्धतीने स्वास्तिक काढायचं. त्यानंतर हळद कुंकू या दोन्ही स्वास्तिकला अर्पण करायचं, अक्षदा अर्पण करायच्या, दिवा ओवाळायचा, नमस्कार करायची. आपल्या कुटुंबासाठी स्वतःसाठी काय सकारात्मक गोष्टी आपल्याला बोलायच्या आहेत त्या बोलायच्या, माता लक्ष्मीचं भगवान विष्णूंचं स्मरण करायचं आणि बस झाली ही पूजा. अगदी दोन ते तीन मिनिटांचं हे काम आहे. आता हे आज आपण स्वास्तिक काढलं की उद्या परत आपण जेव्हा देवपूजा करताना वगैरे ते पहिलं काढलेलं जे स्वास्तिक आहे ते ओल्या कपड्याने पुसून घ्यायचं, त्यावर परत अशा पद्धतीने स्वास्तिक काढून त्याचं पूजन करायचं आहे. दररोज चार महिने हे करायचं आहे. आता या व्रताचं उद्यापन तुम्ही कार्तिकी एकादशीला करू शकता किंवा तुम्ही कार्तिकी पौर्णिमेला केलं तरी सुद्धा चालतं. कार्तिकी एकादशी जी आहे ती यावर्षी दोन नोव्हेंबरला आहे, म्हणजे कार्तिकी एकादशीला जर उद्यापन करायचं असेल तर दोन नोव्हेंबरला तुम्हाला करावं लागणार आहे आणि कार्तिकी पौर्णिमा पाच नोव्हेंबरला आहे जर तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी याचं उद्यापन करायचं असेल तर. आता याचं उद्यापन कसं करायचं, काहीही अवघड नाही. ज्या दिवशी उद्यापन करणार आहात सेम त्या दिवशी पण या पद्धतीने स्वास्तिक वगैरे काढायचं, सेम पूजा करून घ्यायची, काहीतरी गोडाचा साखरेचा वगैरे नैवेद्य इथे दाखवायचा, तो नैवेद्य आपण नंतर खाल्ला तरी सुद्धा चालू शकतो. आणि एखादं जोडपं बोलवायचं, जोडपं नाही मिळालं तर एखादी सवाष्णी महिला बोलवायची, त्या दिवशी तिचा मानपान करायचा, तिला जेवू घालायचं, जेवणामध्ये एखादा गोड पदार्थ आवर्जून करायचा, त्या महिलेची ओटी भरायची, नमस्कार करायचा, आपल्या कुलदेवी स्वरूप मानून तिचा मान सन्मान करायचा. आणि हो, ज्या दिवशी उद्यापन आहे त्या दिवशी तुमच्या देवघरामध्ये जी कुलदेवीची मूर्ती आहे त्यावर सुद्धा अभिषेक करा, कुलदेवीला सुद्धा जो काही स्वयंपाक बनवणार आहात त्याचा नैवेद्य दाखवा आणि त्यानंतर कुलदेवी स्वरूप मानून जी काही महिला तुम्ही बोलवलं असेल किंवा जे काही जोडपं तुम्ही बोलवलेलं असेल त्यांचा मान सन्मान करायचा. बस, फक्त झालं, एवढं साधं सोपं याचं उद्यापन आहे, काहीही अवघड नाही. मग त्या जोडप्याला किंवा त्या सवाष्णी महिलेला तुम्हाला ओटीच्या व्यतिरिक्त अजून काही दक्षिणा किंवा काही अजून वस्तू तुम्हाला द्यायच्या असतील, त्यांना कपडे वगैरे घ्यायचे असेल, काही गिफ्ट द्यायचं असेल तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या मनच्या आहेत. तुम्ही जे तुम्हाला दान वगैरे सगळं करायचं आहे ते तुम्ही केलं तरीसुद्धा चालू शकतं. आणि हे व्रत करत असताना तुम्ही मध्ये गावाला वगैरे गेले तर तुमच्या घरामध्ये जे कोणी मंडळी आहेत त्यांनी हे स्वास्तिक दररोज काढलं अशा पद्धतीने पूजा केली तरीसुद्धा चालते. तुम्ही त्यांना सांगून जाऊ शकता की रोज असं असं करायचं आहे. आता समाला समजा तुम्हाला मासिक पाळी आली आणि तुमच्या घरात करणारं कोणीच नाहीये, मग तुम्ही तेवढे दिवस गॅप ठेवा, मासिक पाळी संपल्यानंतर परत रेग्युलर हे व्रत सुरू करून ठेवू शकता. सेम गावाला गेल्यानंतर घरी करणारं कोणी नसेल, गावावरून आल्यानंतर तुम्ही हे व्रत कंटिन्यू करू शकता. सुतक आलं सेम पूर्णपणे व्रत थांबवा, घरातील कोणीही करू शकणार नाही. सुतक संपल्यानंतर परत हे व्रत सुरू करा, कारण हे चातुर्मासाचं व्रत आहे. हे आपल्याला ज्या दिवशी चातुर्मास सुरू होतो त्या दिवसापासून ज्या दिवशी चातुर्मास संपतो त्या दिवशीपर्यंत करायचं आहे. त्याच्यामुळे मध्ये थोडा काही गॅप वगैरे पडला जेन्युअन कारणामुळे तर नंतर तुम्ही कंटिन्यू करायचं आणि मग चातुर्मास संपतो तेव्हा कार्तिकी एकादशीच्या दिवशी किंवा कार्तिकी पौर्णिमेला याचं उद्यापन तुम्ही करू शकता. I hope संपूर्ण माहिती या व्रताबद्दल तुम्हाला मिळालेली असेल. तर नक्कीच ज्यांना ज्यांना हे व्रत करायचं आहे त्यांनी आवर्जून करा. खूप सकारात्मकता या व्रतामुळे तुम्हाला तुमच्या घरामध्ये जाणवेल. तुमच्या घराची जी ऑरा असते ती पॉझिटिव्ह होत आहे असा सुद्धा तुम्हाला अनुभव येईल आणि तुमच्या घरातल्यांच्या प्रत्येक व्यक्तीच्या वागण्यात, बोलण्यात एक सौम्यपणा, एक प्रेमळपणा, आत्मीयता आलेली आहे असा सुद्धा अनुभव तुम्हाला येईल. कारण मी स्वतः हे व्रत जे आहे ते केलेले आहे आणि माझ्या घरच्यांना सुद्धा बऱ्याच वर्षापासून, अगदी लहानपणापासून हे वेगवेगळी व्रत करताना मी बघितलेलं आहे. त्याच्यामुळे नक्कीच या व्रताचा सकारात्मक प्रभाव जो आहे तो तुम्हाला अनुभवायला मिळेल. नमस्कार.